नमस्कार, मी साटम. तुम्हाला आजच्या व्हिडिओमधनं मी यंदाच्या प्रवासामध्ये मला एक गोष्टीची जाणीव झाली, खास करून Mumbai ची, त्याबद्दलची इंटरेस्टिंग स्टोरी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. पहिलं तर बघा, आत्ता सध्या ना reels आणि यूट्यूब व्हिडिओजमधनं गाव ही कॉन्सेप्ट खूप जास्त व्हायरल होते, त्याला खूप जास्त ट्रॅक्शन मिळतं. त्यावेळेला ना लोकांच्या मनामध्ये पण आपलं पण गाव होतं का वगैरे अशा प्रकारचे प्रश्न नक्कीच निर्माण झाले असतील. तर बघा, नक्की विषय काय आहे तो मी आधी तुम्हाला सांगतो आणि त्यानंतर हा पॉईंट कनेक्ट करतो. तर बघा, कसं आहे माहिती आहे का, अनेक वर्षापासून आमच्या जिल्ह्यामधनं Mumbai मध्ये स्थलांतर होतं. लोकांना UP किंवा बिहारमधनं येणारं स्थलांतर माहिती असेल, पण सिंधुदुर्गातून किंवा रत्नागिरीतून होणारं स्थलांतर माहिती आहे की नाही त्याबद्दल कमेंट सेक्शनमध्ये कळवा. माहिती नसेल तर सांगतो. बघा, इतक्या मोठ्या प्रमाणावर स्थलांतर झालं आहे की आज सध्याची घडी अशी आहे की ती गोष्ट इतकी विकोपाला गेली की सिंधुदुर्ग जिल्हा हा सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा आहे. म्हणजे फक्त 8 लाख लोक सिंधुदुर्गामध्ये राहतात महाराष्ट्रामधली. तर बघा, एकंदरीत ही गोष्ट कशी आहे माहिती आहे का, की आता सध्या सिंधुदुर्गामध्ये आणि गावोगावी सिंधुदुर्गातल्या माणसंच उरलेली नाही आहेत. मग अशा वेळेला हे जे बिरुद आहे ना ते मिरवायचं की मग लाज वाटली पाहिजे, ह्या गोष्टीवर विचार केला पाहिजे. पण बघा, मग कसं आहे माहिती आहे का, आता reels आणि यूट्यूब व्हिडिओजमधनं गाव जेव्हा व्हायरल व्हायला लागलं ना तेव्हा लोक प्रश्न विचारायला लागले. खास करून मोठी जी माणसं होती ना त्यांना आपली मुलं प्रश्न विचारायला लागली की बाबा आपलं गाव कुठलं, आई आपलं गाव कुठलं आहे. त्यावेळेला त्यांचं उत्तर एकच होतं, आपलं गाव कुठलं होतं बरं वगैरे अशा प्रकारचे प्रश्न त्यांनाच पडायला लागले, कारण त्यांच्याच आई वडिलांनी किंवा त्यांच्याच आजी आजोबांनी त्यांना कधी गाव दाखवलं नव्हतं. कसं झालं माहिती आहे का, जेव्हा लोक इथे आली ना Mumbai मध्ये स्थलांतरित होऊन, त्यानंतर त्यांनी जे गाव सोडलं ना ते कायम परत कधी ती लोकं गावी गेली नाही किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या गोष्टी असतील. पण अशामुळे काय झालंय माहिती आहे का, खूप जास्त विदारक गोष्ट निर्माण झाली आहे. त्या बाबतीत मी शेवटी सांगेन. बघा, एकच सांगतो आधी, ह्या प्रवासाला ज्या वेळेला सुरुवात केली ना त्यावेळेला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली, ते म्हणजे Mumbai चं महत्त्व. Mumbai सोडवत नाही ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत ना त्या मलासुद्धा जाणीव झाली त्या गोष्टीची. आणि त्यावेळेला रिअलाईज झालं की ही सर्व जी मंडळी आहेत ना जी गाव सोडून Mumbai ला आली आणि कायमची स्थायिक झाली ना, त्यांना कशा प्रकारच्या गोष्टी फेस कराव्या लागल्या असतील त्या. त्यामुळे मी त्यांना कुठल्याही प्रकारचा दोष देणार नाही आहे, पण आता ह्या गोष्टीमध्ये बदल झाला पाहिजे इतकं मात्र खरं आहे. बघा, गाव ही कॉन्सेप्ट आहे ना खूप जास्त वेगळी आहे. लोकांना काय वाटतं माहिती आहे का, मातीच्या भिंती बांधल्या ना की गाव झालं, पण तसं नसतं. तिथे जाऊन आपला प्रस्थ निर्माण करायला लागतं आणि त्याच नंतर तुम्ही म्हणू शकता की माझं गाव आहे. नाही तर मग काय, फक्त भिंती आहेत जे 355 दिवस बंद असतात आणि फक्त 10 दिवस मे महिन्यातल्या तेवढ्या उघडतात, बाकी देवधर्म तर काय शून्य. मग अशा वेळेला काय करायचं, ते तुमची सत्सद विवेक बुद्धी जी गोष्ट ठरवेल ना ती तुम्ही करायची. बाकी बघा, मला प्रवासामध्ये काय जाणीव झाली माहिती आहे का, माझ्या जन्मापासून आता जवळपास एक तपापेक्षा जास्त काळ उलटून गेला आहे. इतका Mumbai चा सहवास निर्माण झालाय ना की आता Mumbai काय आणि गाव काय सारख्याच गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे हेही सोडवत नाही आणि तेही धरवत नाही, किंवा तेही धरवत नाही आणि हेही सोडवत नाही, अशा प्रकारची द्विधा मनस्थिती झालेली आहे. मग अशा वेळेला एकच गोष्ट करू शकतो, ती म्हणजे दोन्हीचा समांतर राखून आपलं आपलं आयुष्य जगायचं.
अजून एक गोष्ट सांगतो, गाव जर तुम्हाला माहिती नसेल ना तर गाव शोधण्याचा प्रयत्न करा, कारण मी आधीसुद्धा गोष्ट सांगितली होती की गाव नसेल तर खूप जास्त विदारक गोष्ट आहे किंवा भयानक गोष्ट आहे. ती कशी ती तुम्हाला आता मी सांगतो. तर गाव नसेल ना तर गाव शोधण्याचा प्रयत्न करा, गाव असेल तर वसवण्याचा प्रयत्न करा, चार भिंतींनी नाही तर हृदयामध्ये वसवण्याचा प्रयत्न करा, स्वतःची जागा निर्माण करण्याचा प्रयत्न करा, कारण गाव आपली ओळख असते. तीच जर आपण हरवून बसलो ना तर किती भयानक आहे हो ही गोष्ट. बाकी मला कोणालाही दूषणा द्यायची नाही किंवा सल्ला द्यायचा नाही, कारण तेवढी माझी लायकी नाही. पण तुम्हाला एकंदरीत ह्या विषयाबद्दल काय वाटतं ते कमेंट सेक्शनमध्ये कळवू शकता. आणि हर हर महादेव. आणि एकच गोष्ट जी व्हिडिओ रेकॉर्ड करताना विसरलो होतो ती म्हणजे स्वतःच्या जमिनीवर परप्रांतीय बनू नका.